स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच एकोणीस जूनला आपण पाहणार आहोत, नंदिनी जीवाला विचारते की जीवा, तुम्ही आता तरी खरं सांगा, त्या मुलीवर तुमचं जीवापाड प्रेम होतं ना? तुम्ही खोटं बोलला आहात ना माझ्याशी? नंदिनीच्या या प्रश्नावर जीवा काहीच उत्तर देत नाही. इतक्यात खोलीत मिथुन काका आल्यावर नंदिनी खाली निघून जाते, तर जीवाचा फोटो असलेली वही मानिनीच्या हातात असते. अभ्यासाची वही आहे असं म्हणत काव्या पटकन ती वही घेते आणि अनिशासोबत खोलीत निघून जाते. इकडे खाली नंदिनी घरच्यांना सांगते की जीवाला घेऊन मी आज डॉक्टरांकडे जाणार आहे. तर खोलीत मिथुन काका देखील जीवाला सांगतात की आधी काव्या आणि आता मानिनीताई आणि नंदिनी या दोघीसुद्धा तुझा भूतकाळ शोधून काढणार आहेत. यावर जीवा शॉक होतो. मिथुन काका जीवाला विचारतात की जीवा, तुझ्या मनात आता तरी काव्याबद्दल काहीच नाहीये ना? मिथुन काकाच्या या प्रश्नावर जीवा काहीच उत्तर देत नाही. तर इकडे काव्या अनिशाला घडलेला सगळा प्रकार सांगते. यावर काव्या, तुला कळतंय का, जीवाला हे नातं नकोय, मग तू का धरून ठेवतेस, वेडी आहेस का तू, असं म्हणत अनिशा काव्याला समजावत असते. यावर काव्या म्हणते की असं ओरबाडून हिसकावून प्रेम मिळवण्याने काय मिळणार आहे? जीवाच्या वागणुकीमुळे काव्या पूर्ण कोलमडून जाते. ती अनिशासोबत बोलताना म्हणते की आता मला हे लग्नही नकोय ना जीवासोबतचं प्रेमही, हा विषय मी आजच संपवून टाकणार आहे, असं ती अनिशाला सांगते. काव्या, जे काही करशील ते विचारपूर्वक कर, असं म्हणत अनिशा निघून जाते. तर इकडे गच्चीवर मानिनी जीवाला सांगते की सगळेजण आज बाहेर चाललेत, तुला काही लागलं तर काव्या आहे, तिला सांग, असं म्हणत सगळेच खाली निघून जातात. यानंतर काव्या, तुला काय बोलायचंय ते एकदाच बोल, असं जीवा रागाने काव्याला म्हणतो. यावर ती म्हणते की मी तुला कधीच परत मिळवू शकत नाही, म्हणून तू हा टॅटू जाळलास ना जीवा. जीवा, तू टॅटू नाही तर माझं तुझ्या आयुष्यातलं अस्तित्व जाळलंयस. जीवा, तुझ्यासाठी मी अख्ख्या जगाशी भांडू शकते, पण काय उपयोग आहे. यावर जीवा म्हणतो की इतकं सगळं कळतंय ना तुला, मग सोडून दे मला, सोडून दे हा विषय, कशाला वाढवतेस. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की जीवाच्या अशा वागण्यामुळे काव्या कायमचा एक निर्णय घेणार आहे. मला आता जीवाही नको आणि त्याचं प्रेमही, तू माझ्यासाठी आता फक्त माझ्या ताईचा नवरा आहेस, असं काव्या जीवाला खडसावून सांगते. त्यामुळे आता काव्याने हार मानल्यामुळे मालिकेला एक नवीन वेगळं वळण आलंय. तुम्हाला मालिकेतील हा ट्विस्ट आवडला का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.